Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. महाविकास आघाडी नंबर एकवर असेल. महाराष्ट्रामध्ये सहानुभूतीचे लाटी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंसोबत आहेत, अशी माहिती शरद पवार गटाचे प्रवक्ते महेश तपासे यांनी दिली आहे. हा साक्षात्कार छगन भुजबळ यांना झाला असून हे खरं असून शरद पवारांना मानणारा वर्ग मोठा महाराष्ट्रात आहे, असंही महेश तपासे यांनी सांगितलंय. भाजपचा 400 पारचा नारा महाराष्ट्रात चालत नसून महाराष्ट्रात महाविकास आघाडी नंबर एकवर असेल, असा विश्वास महेश तपासे यांनी यावेळी व्यक्त केली.
महाराष्ट्रात सर्वात जास्ती सहानुभूतीची लाट ही शरदचंद्र पवार साहेब तसंच उद्धव ठाकरे साहेबांच्या सोबत आहे. हा साक्षात्कार अजितदादा पवारांच्या पक्षाचे मंत्री सन्माननीय छगन भुजबळ साहेबांना झाला. वास्तविक हे खरं आहे आणि हा साक्षात्कार त्यांना झाला कारण महाराष्ट्रामध्ये खरोखरच पवार साहेबांना मानणारा वर्ग, उद्धव ठाकरेंना मानणारा वर्ग, काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीच्या बाजूनी मतदान करणारा वर्ग फार मोठा निर्माण झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचा 400 पारचा जुमला या वेळेला महाराष्ट्रामध्ये चालत नाही हे दिसून येत आहे. आणि उद्या 4 जूनला जेव्हा निकाल समोर येतील, आपण पाहाल की महाराष्ट्रामध्ये एक नंबरवर महाविकास आघाडीचे लोकसभेमध्ये उमेदवार निवडून येतील.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.